लग्नसराई, उन्हाळ्याच्या सुट्ट्या चोरट्यांसाठी सुगीचे दिवस असल्यासारखी परिस्थिती असते. बाहेरगावी गेलेल्या कुटुंबांच्या घरांना चोरटे लक्ष्य करतात. भिवंडीतली ही घटना पाहिल्यावर याची खात्री तुम्हाला पटेल. या घरातलं कुटुंब लग्नानिमित्त बाहेरगावी गेलं होतं. घराला लावलेलं कुलूप पाहून चोरट्यांनी नेमकी संधी साधली. त्यांनी मध्यरात्री या घराचा कडी कोयंडा उचकटला आणि कपाटातील रोकड आणि दागिने चोरून पळ काढला. ते इतके सरावलेले आहेत की त्यांनी या परिसराचा इतका अभ्यास केलेला असावा की CCTV camera समोरून ये जा ते करतायत, मात्र चेहरा मात्र कॅमेरात येणार नाही याची व्यवस्थित काळजी त्यांनी घेतली आहे. या घटनेमुळे आता बाहेरगावी जाताना अधिक सतर्क राहण्याची गरज अधोरेखित झालेली आहे. निर्जन स्थळी रस्त्याच्या कडेला उभी असलेली वाहनं चोरट्यांनी पळवल्याच्या अनेक घटना आपण ऐकल्या असतील. मात्र आता तुमच्या इमारतीच्या पार्किंगमध्ये सुद्धा वाहनं सुरक्षित नाहीयेत. तुम्हाला पटणार नाही, पण नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील घटनेमुळे ही गंभीर बाब तुमच्या लक्षात येईल. चोरटा दबक्या पावलानं इमारतीच्या पार्किंगमध्ये शिरला. त्यांना उभ्या असलेल्या वाहनांमधून बुलेट इतक्या सहज कसलाही आवाज होणार नाही याची काळजी घेऊन पळवून नेली. या चोरट्याच्या हालचालीवरून तो किती सरावलेला आणि निर्ढावलेला आहे हे सुद्धा लक्षात येत आहे. आता त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांनी सुद्धा कंबर कसली आहे. ते म्हणतात ना, प्रेमात माणूस काहीही करू शकतो. अगदी तसंच या व्हिडिओतल्या घटनेबद्दल सुद्धा घडलंय. ही घटना आहे उत्तर प्रदेशातील बलिया जिल्ह्यातली. एका तरुणानं आपल्या प्रेयसीच्या घरासमोर चक्क स्वतःला आग लावून आत्मदहन करायचा प्रयत्न केला. हा तरुण त्याच्या प्रेयसीवर लग्नासाठी दबाव टाकत होता आणि याच प्रयत्नात त्यानं हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती आहे. त्यानं प्रेयसीच्या घरासमोर जाऊन अंगावर पेट्रोल ओतून घेतलं, तेव्हा त्याला वाचवण्यासाठी स्थानिकांनी धाव घेतली. मात्र त्यानं कुणाचंच न ऐकता सरळ स्वतःला जाळण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हाचीच ही हृदय पिळवटून टाकणारी दृश्य. गंभीर भाजलेल्या या तरुणाला गावकऱ्यांनी तातडीनं जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. सध्याच्या क्षणाला त्याची प्रकृती चिंताजनक आहे.
मंडळी, लहान मुलं कधी काय करतील याचा नेम नाही. मात्र या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या मुलाने थोडा अनोखा आणि हटके पराक्रम केलाय. मंडळी, ही घटना उत्तर प्रदेशच्या गाझियाबादमधली आहे. यावेळी एका लहान मुलानं खेळता खेळता चालत्या लिफ्टचा दरवाजा आतून उघडला, ज्यामुळे लिफ्ट मध्येच थांबली. त्याला सुरुवातीला लिफ्टमधून जाताना मजा वाटली, पण लिफ्ट चुकीनं बंद झाल्यानंतर मात्र त्याची चांगलीच धांदल उडाली. मग काय, लिफ्टमध्ये अडकलेल्या मुलाला बाहेर काढण्यासाठी बरीच खटपट करावी लागली. मुलानेच खोडकरपणे दरवाजा उघडल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली होती. मुलांच्या अशा कृत्यांमुळे सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ बघून तुमच्याही काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. ही घटना आहे उत्तर प्रदेशातील मथुरा जिल्ह्यातली. एक डंपर आणि ट्रॅक्टर ट्रॉलीची समोरासमोर धडक झाली तेव्हाची ही थरारक दृश्य. दोन्ही वाहनं रस्त्याच्या मधोमध वेगानं आली आणि अक्षरशः एकमेकांवर आदळली. दोन्ही वाहन चालकांचं यावेळी लक्ष नेमकं कुठे होतं की झोपेतच ते सुद्धा वाहन चालवत होते, हा प्रश्न पडतोय. दरम्यान या धडकेमध्ये वाहनांच्या समोरच्या भागाचा अक्षरशः चोराडा झालाय. तर या अपघातामध्ये ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अपघाताची घटना पुन्हा एकदा वाहन चालवताना वाहतुकीचे नियम पाळणं आणि सावधगिरीनं वाहनं चालवणं किती महत्त्वाचं आहे हे अधोरेखित करते.